नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोषण ट्रॅकरला नवीन अपडेट आलेला आहे 24.1चा, त्या संदर्भात माहिती पाहायचं आहे आपल्याला. तर तुम्ही सर्वजण प्ले स्टोअर ॲपमध्ये जाऊन पोषण ट्रॅकर ॲपला नवीन जो अपडेट आहे 24.1चा त्यानुसार अपडेट करून घ्या आणि त्यातले सर्व बदल आहेत, तुम्हाला इथे 4 बदल झालेले आहेत, ते संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तर हे जे आहे 24.1चा जो बदल आहे, या आधीचा बदल FRS प्रक्रियेमध्ये सत्यापित झालेला फोटो व्यवस्थित नसेल किंवा पूर्ण शरीराचा फोटो, अस्पष्ट फोटो, बॅकग्राऊंड ठीक नसेल इत्यादी काही असेल आणि त्यामुळे THR वाटप करत असताना काढलेला फोटो जुळत नसेल किंवा मॅच होत नसेल तर पूर्वीचा फोटो बदलण्याची सुविधा लाभार्थी प्रोफाईलमध्ये आता देण्यात आलेली आहे, तेही आपण पाहणार आहोत. तर संबंधित आवश्यक असेल तर तुम्ही लाभार्थींचे जे फोटो वगैरे व्यवस्थित आले नसेल तर तुम्ही बदलू शकता फेस कॅप्चरिंग करण्यासंदर्भातला. आणि 2 नंबरचा आहे eKYC करत असताना डिजिलॉकर म्हणून येत होता, आता तो काढून टाकण्यात आलेला आहे. आणि 3 नंबरचा जो बदल आहे AWC स्थिती म्हणून दररोज ते हजेरी जे स्टेटस भरत असतो, अशा प्रकारे हे जे AWC स्थिती आहे तो आता काढून टाकण्यात आलेला आहे. आता तुम्ही अपडेट नवीन 24.1चा जो अपडेट करून घेतला तर यात हा काढून टाकलेला दिसेल, तुम्हाला दिसणार नाही, तो आता भरायचं गरज नाही. आणि हा 4 नंबरचा जो बदल आहे तो म्हणजे विविध आपल्या पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जे किरकोळ दोष होते, बदल होते, जे अडचणी होते तेही आता सुधारणा करण्यात आलेली आहे. तर असे 4 प्रकारे बदल झालेले आहेत. तुम्ही 24.1चा अपडेट करून घ्या, पोषण ट्रॅकर ॲप हा प्ले स्टोअरमध्ये जाऊन अपडेट करून घ्या, तुम्हाला हे सर्व बदल दिसतील. तुम्हाला तुमचं जर eKYC झालेलं असेल आणि फेस कॅप्चरिंग करण्यासाठी असं एक ऑप्शन आलेलं आहे, तेही पाहूया आपण. तुम्ही लाभार्थी मोडमध्ये जायचं आहे. कुठल्याही आपण eKYC कुणाचं करतो, गरोदर मातेचं आणि या लॅक्टिंग मदर्सचं म्हणजे स्तनदा मातेचं, किंवा परत 0 ते 6 महिन्या बालकांचं, 6 ते 3 वर्ष, परत किशोरी मुलींचं, त्या सर्वांचं eKYC करतो. त्यातील eKYC करण्यासंदर्भात आता नवीन जे बदल झालेला आहे 24.1चं ते ॲपमध्ये आपण पाहूयात.
आता हे 24.1चा जो बदल आहे तो हाच बदल आहे. इथे तुम्ही पाहू शकता, eKYC झालेला आहे पूर्ण. अशी eKYC झालेली आहे. फक्त इथं परत रिकॅप्चर फेस, इथं रिकॅप्चर फेस ही करू शकता ह्या इथे जाऊन. तर असा बदल झालेला आहे. तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप अपडेट करून घ्या आणि सर्व माहिती तुम्ही पाहू शकता. तर माहिती कशी वाटली, उपयुक्त वाटली, नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. लाईक केल्याने काय होतो की मला उत्साह येतो, कुठलाही नवीन प्रकारे नवीन संदर्भातली माहितीचा व्हिडिओ बनवण्यासाठी उत्साह येतो. तर सर्व ताईने व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईने शेअर करा.